नमस्कार, मी कवयित्री अर्चना सुतार पाचवड. सर्वप्रथम गप्पा जगाच्या कविता अर्चनाच्या या माझ्या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्र हो, आज आपण मी स्वतः लिहिलेली रचना, मी स्वतः लिहिलेली कविता शेत माझं ही कविता ऐकणार आहोत. ऐकण्या अगोदर आपण जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कविता आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअरही करा. चला तर मग आता आपण कविता ऐकूया. कवितेचं नाव आहे शेत माझं. माझं म्हणू की कोणाचं, शेत तर माझ्या देवाचं. कुणी घडवली माती रे, आभार किती त्या शेताचं. झालंय कसं बघा शेत हिरव्या हिरव्या रंगाचं. रातंदिन सताड उघड भैना त्याला कशाचं. वाऱ्यावरी डुलतं कसं पीक आलं या सोन्याचं. शेती म्हणजे जीव शेतकऱ्याचा, मोल इथं कष्टाचं. ऊन वारा पाऊस झेलतया शिवार मातीचं. माझं शेत माझं शेत आहे लाख मोलाचं. धान देऊनी धरणी माय पोट भरतिया धन्याचं. मन भरुनी रोज जाते सौंदर्य बघुनी शेतीचं. साठती तिची अनेक रूपे नयन तसे हरपतीचं. हर्षुनी जाते तन अन मन निस्वार्थी तिच्या जगण्यातच. धन्यवाद.